महत्त्वाचा रोल राहिलेला आहे. तर मी त्याबद्दल सर्व पत्रकारांचे आभारही मानतो. पण कालची जी काही महायुतीची सभा झाली आणि त्या सभेमध्ये काही शहरातील मुद्दे सांगितले गेले. कायमच महायुतीच्या या सभेमध्ये खोटं बोल पण रेटून बोल आणि या शहरातील जनतेची दिशाभूल केली जाते खोटं बोलून. तर ही जनतेला खरी वस्तुस्थिती आणि तुमच्या सर्व पत्रकार मित्रांना खरी वस्तुस्थिती काय आहे ही समजावी म्हणून आजच्या या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तसं पाहायला गेलं तर 1991 सालापासून ज्या टायमाला डॉक्टर तांबे साहेब या नगर परिषदेत नगराध्यक्ष झाले, त्यापूर्वीची परिस्थिती ही तर आपल्या सर्वांना माहिती होती काय आहे. या संगमनेर शहरामध्ये 8-8, 10-10 फूट खोल खड्ड्यांमधून पाणी भरल्या जायचं. संगमनेरामध्ये लवकर कोणाचे लग्न जमत नसायचं, पोरगी देत नसायचं, का तर पाणी हा 8-8, 10-10 फूट खोल खड्ड्यातून भरलं जात असेल. पण त्या ज्या टायमाला डॉक्टर तांबे 91 साली नगराध्यक्ष झाले, त्यानंतर त्यांनी पहिल्यांदा संगमनेर शहरात प्रवरा नदी येथे भूमिगत बंधाऱ्याचा प्रयोग केला व त्या काळात काही प्रमाणात परिस्थिती पाण्याची सुधरवली. त्यानंतर नवीन विहिरी असेल, जॅकवेल असेल, असं सातत्याने जे काही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक नगराध्यक्ष झाले त्यांनी हे सातत्याने प्रयत्न केले. 91च्या काळामध्ये सन 1992-93मध्ये त्या काळात पहिला डॉक्टर साहेबांनी फिल्टर प्लांट या संगमनेर शहरात बसवला व संगमनेर शहरासाठी फिल्टर पाणी शहराला देण्यासाठी चालू केले. त्यानंतरच्या काळात आम्ही पाणी पुरवठा सभापती असताना 2014-15मध्ये त्या फिल्टर प्लांटचे अत्याधुनिक रिनोव्हेशन करून शहराला फिल्टर पाणी आम्ही दिलेलं आहे. पण हे विरोधकांचं कायमच असं असतं का खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. आता यापुढील माहिती आपल्याला नवीन याच्या संदर्भात किशोर भाऊ पवार पण
काल जे आरोप झाले का फिल्टर प्लॅन्ट संगमनेरला शुद्ध पाणी नाही आहे, तर यावर आपलं काय म्हणणं आहे?
हे साफ खोटं आहे. शहरातील जनता सुजाण आहे, त्यांना सर्व समजतं आहे. आपला संगमनेर शहरातील जो 13 MLDचा फिल्टर प्लांट आहे तो व्यवस्थित चालू आहे. त्याच्यावर क्लोरीन गॅसचा जो प्रयोग असेल, तुरटीचा प्रयोग असेल, हा सर्व प्रयोग करून तो फिल्टर प्लांट चालू आहे, सुस्थितीत आहे. तुम्ही जर सर्व पत्रकार बंधू हे जर फिल्टर प्लांटवर गेले तो ज्या टायमाला आम्ही पाणी पुरवठा सभापती होतो त्यातले आपले काही पत्रकार तिथं आले होते, त्या टायमाला त्यांनी सगळा फिल्टर प्लांट बघितला होता कशा पद्धतीने तो चालतोय. आजही तो व्यवस्थित चालू आहे. आणि
हे पहा, सातत्याने विरोधकांचं ते जे टायमाला विरोधक होते, विरोधक हे कायमच आरोप करत असतात, पण शहरातील जनतेला सर्व वस्तुस्थिती ही माहिती आहे, तर त्यांच्या आरोपात काहीही तथ्य नाही.
आणि मी सातत्यानं पाहतो का त्या ठिकाणी चांगलं काम करण्याचा जे काँग्रेसचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले विरोधकसुद्धा होते, ते सुद्धा बरोबर काम करायचे मिळून सगळे. जे असं नाही का बाबा काँग्रेसच्या लोकांनी काम केलं आणि जे विरोधक होते सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी हे जे संगमनेर आपण सुंदर बनवलेलं आहे ते सगळ्यांना बरोबर आपण घेऊन गेलेलं आहे. कोणालाही त्या ठिकाणी अडवणूक कधी केली नाही. आणि याच्या संदर्भात जो फिल्टर प्लॅन्ट संदर्भात काल त्या ठिकाणी आरोप करण्यात आला, तर मला सांगायचं आहे का महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये नगरविकास मंत्री एकनाथरावजी शिंदे हे स्वतः होते. त्यांनी ही जी आपली 22 MLDची जी योजना आहे फिल्टर प्लॅनची निळवंडे धरणाच्या तिथं, ती त्यांनीच मंजुरी केलेली, 22 कोटी रुपयाची त्यांनीच तिला मंजुरी दिलेली आहे. 2/3/21ला महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ते स्वतः नगरविकास मंत्री असताना त्यांनी त्या योजनेला आपली या ठिकाणी मंजुरी त्यांनी दिलेली आहे. आणि पुढं प्रशासक राज आलं आणि त्याच्यानंतर तो जो प्रस्ताव आहे, जे आपले कामही चालू झाले गावातले, याच्यातले काही कामं आपले झालेले आहेत. आणि ती जी योजना होती तिथून फिल्टरमधून पाणी डायरेक्ट इथं येणार आणि टाकीत जाणार, म्हणजे इथं संगमनेरला आपले जो प्लांट आहे त्याच्यातसुद्धा जाणार नाही. निळवंड्यातून पाणी फिल्टर होऊन सुटलं तर ते प्रत्येक जे आपल्या 7 टाके आहेत त्या टाक्यात ते पाणी जाणार होतं आणि प्रत्येकाला जे आपला जो लाईटचा खर्च आहे इथला तो सुद्धा त्या ठिकाणी वाचणार होता. परंतु दुर्दैवानं प्रशासक आलं, नगरपालिकेची मुदत संपली आणि त्याच्यानंतर ते काम जे थांबलं तर ते आजपर्यंत ते काम त्या ठिकाणी सुरू झालेलं नाही. जे याच्यात काही बाळासाहेब थोरातांची चूक आहे का त्यांनी काम बंद केलं असं काही नाही आहे. प्रशासक नगरपालिके उलट नगरपालिकेची जबाबदारी होती प्रशासकाची का त्यांनी ते काम त्या ठिकाणी सुरू करायला पाहिजे होतं. एवढं चांगलं काम आहे, तिथं आपल्याला जागासुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे फिल्टर प्लॅन्टला, परंतु 96 गुंठे, परंतु किरकोळ काही काम बाकी असताना ते काम का थांबलं याची त्यांनी चौकशी करायला पाहिजे होती. हे काम मुद्दाम कोणी थांबवलेलं नाही, हे प्रशासकाची मुख्याधिकाऱ्याची त्या ठिकाणी जबाबदारी होती, त्यांनी ते काम त्या ठिकाणी करून घ्यायला पाहिजे होतं.
परंतु 40 वर्ष आपली सत्ता होती, 40 वर्षात आपण नगरपालिकेत होता, मग तेव्हा का नाही काम झालं? तर आता असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला, मग आपण काय म्हणणार?
आता मी तेच सांगतोय, 91 सालापासून डॉक्टर साहेब ज्या टायमाला डॉक्टर तांबे साहेब नगराध्यक्ष झाले त्या टायमापासून शहराला पाणी पुरवठा, पहिले आपल्या शहरात पाणी येत नसायचं, पण सातत शहराला पाणी पुरवठा कसा करायचा, भूमिगत बंधारा असेल, शहरातली पाईपलाईनचा जाळं असेल, जुना आपला फिल्टर प्लांट असेल, नंतर सातत्याने त्याचं रिनोव्हेशन असेल, जॅकवेल असेल, शहरातल्या विहिरी असेल, हे सातत्याने या काळात काम होत गेलेलं आहे. त्यानंतर आता किशोर भाऊंनी सांगितलं का 2021मध्ये नवीन जे काही आपलं निळवंडे धरणाला आदरणीय थोरात साहेब व आदरणीय डॉक्टर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही शहराला निळवंडे धरणातून थेट पाईपलाईन ही कोणत्याच शहरात आज संगमनेरात पूर्ण महाराष्ट्रात नाही, जी भिंतीमध्ये आपली संगमनेर शहराची पिण्याच्या पाण्याची लाईन टाकण्यात आलेली आहे. हे कामं सातत्याने चालू होते आत्तापर्यंत. त्यानंतर तिथं वन विभागाकडून संगमनेर शहरासाठी 96 गुंठे जागा ही फिल्टर प्लांटसाठी मंजूर झाली होती तिथं टेकडीवर, आणि ती झालेली आहे. त्यानंतर 2021मध्ये ह्याचं टेंडर झालेलं आहे 22 कोटी 79 लाख रुपये, जवळजवळ 23 कोटीचं हे टेंडर त्या काळात झालेलं आहे. पण योगायोगाने 2021मध्ये नगर परिषदेची डिसेंबरमध्ये टर्म संपली नगरसेवकांची आणि प्रशासक राज आला. प्रशासक राज आल्यानंतर अजून योगायोगाने 2022मध्ये महाविकास आघाडीची सत्ता जाऊन महायुतीची सत्ता आली आणि त्यानंतर हे काम प्रशासकावर दबाव आणून कुणी थांबवलं तर ज्याचं टेंडर झालेलं आहे 23 कोटीचं फिल्टर प्लांटचं, जे आधुनिक अद्ययावत फिल्टर प्लांट आहे का जेणेकरून शहराला नगर परिषदेला लाईट बिल त्याचं येणार नाही, डायरेक्ट बाय ग्रॅव्हिटीने टाक्या भरल्या जाणार, फिल्टर पाणी पूर्णपणे येणार होतं. तर हे कोणी थांबवलं? तरी पण नगर परिषदेने सातत्याने सर्व नगरसेवक असतील, सर्व आत्तापर्यंतचे नगराध्यक्ष असतील, पाणीपुरवठा सभापती असतील, यांनी आपला जुना फिल्टर प्लांट हा कार्यान्वित ठेवून त्याच्यात वेळोवेळी दुरुस्त्या करून शहराला कायमच फिल्टर पाणी देण्याचा प्रयत्न केलेला.
विशेष
ही
ते निळवंडे धरणाजवळ,
धरणाच्या जवळ निळवंड्याला एक 96 गुंठ्याची टेकडी हे फॉरेस्ट विभागाची जागा आहे ती आहे.
आणि त्याला पण प्रशासकीय मान्यता म्हणजे आत्ताचे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन 2021ला महाविकास आघाडीमधले तत्कालीन नगरविकास मंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांनीच मंजुरी दिलेली आहे. त्याची प्रशासकीय मान्यता
म्हणजे फिल्टर प्लांट ऑलरेडी आहे,
नाही मंजूर झालेलं आहे आणि त्याचं ऑलरेडी टेंडर पण झालेलं आहे.
जुना फिल्टर प्लांट आहे ऑलरेडी आणि नवीन अत्याधुनिकचं टेंडर पण झालेलं आहे.
नवीन मंजूर पण झालं.
हो, मंजूर झालं आहे 2021 सालीच.
टेंडर टेंडर झाले.
म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना आदरणीय थोरात साहेबांनी ते मंजूर करून घेतलं आणि तत्कालीन नगरविकास मंत्री हे नामदार एकनाथ शिंदे साहेबच होते.
हा फिल्टर प्लॅनचा झाला.
करण्यात आले. आदरणीय सभागृहामध्ये भाजपचे शिवसेनेचे ज्येष्ठ सहकारी आमच्याबरोबर काम केले, त्यांना पण माहीत आहे कारभार कसा चालला. असा कोणताही कुठे भ्रष्टाचार झालेला नाही.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.